तर अवघे काही तास शिल्लक राहिले, सरकारकडून काही तुमच्यासोबत चर्चा झाली का किंवा काही तसा प्रयत्न झालाय का?
नाही नाही नाही, कधी झाला नाही. झाला तरी तुम्ही असतातच, झाला नाही. आणि
पण चर्चेची तयारी पाटील, संकेत चांगले आहेत की मधल्या काळात ज्या पद्धतीने वक्तव्यामुळे वेगवेगळे तुमचं मन काही दूषित झालेली होती, स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याही अवस्थेत ओएसडींना पाठवलं, कसं मग त्याकडे?
आडमुठे नाही ना. काय काय असतं दादा, काय असतं दादा, ती अवस्था नाही म्हणायचं त्याला, ती बोली भाषा आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्यात बोलता बोलता आपण म्हणत होतो, ऐ यायला सकाळ चहा पाजणार रे.
हम्म.
त्याला तुम्ही गैरअर्थ धरू नका, कारण तुमची आई ही आमची आई आहे. तुम्ही राज्याचे प्रमुख आहेत म्हणलं तुमची आई सुद्धा राज्याची प्रमुख आहे.
हम्म.
लेकरं आहेत आम्ही राज्यातले.
हम्म.
एखादा शब्द गेला तरी ते भाषणात ती शिनायची, तरी एक मिनिटात आम्ही काय म्हणलो, आम्ही शब्द मागं घ्या, याच्यापेक्षा काय पाहिजे.
हम्म. हम्म.
पण ते जीवावर आले द्यायचं सगळं खरं आहे. सगळ्या रस्ता मागण्या येतात, लोकशाहीला धरून यात, कायद्याला धरून यात, संविधानाला धरून यात. त्यांच्या लक्षात आलं दस्ताऐवज जर सरकारी गॅझेटियर द्यावाच लागणार आहेत मराठ्याला आता. मग हे मॅनेज होत नाही, हे फुटत नाही, मग द्यावा लागत. मग काय करायचं तर रडका डावा मांडायचा. आणि मग हे मराठीने ओळखीलं, अर हे याच्या जीवावर आलं द्यायचं. आता तर मुंबईला चला, कारण निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे मराठ्यांनो, निर्णायक टप्प्यावर. आता घरात झोपलात, जाहीर सांगतो तुम्हाला मी, तुम्ही जर आता घरी झोपले, जातीचं आणि जातीच्या पोराचं वाटलं तुम्ही केलं, मी तर चाललोय मुंबईत, तुम्हाला यावंच लागणार आहे आता. आता तुम्हाला काही संकेत मिळाले का मराठ्याला की सरकारला पुरी फाटली?